नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोकणी पद्धतीने अगदी कमीत कमी साहित्यात तरीसुद्धा अगदी चमचमीत असं बनणारं सुक्कं चिकन. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलंय. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, 3 चमचे सुकं खोबरं भाजून ते असंच हाताने चुरून घेतलंय, 2 चमचे तेल, हिंग, मीठ, मिरची पावडर, कोथिंबीर. इथे काही खडे मसाले घेतलेत फोडणीसाठी, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, हळद आणि कसुरी मेथी. लगेच आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. एक भांडं गरम व्हायला ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण घालूया तेल. तेल आपलं छान गरम झालंय, त्याच्यामध्ये मी घालते हिंग, खडे मसाले. खडे मसाले थोडे परतून घेते की घालायचा आहे कांदा. कांदा छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. मी गॅस जरा मध्यम करते. त्याच्यावर आपण घालूयात हळद आणि थोडंसं मीठ. पुन्हा जरा मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून जरा कांदा कोमू द्यायचा आहे. 2-3 मिनिटांनी आपण झाकण काढून बघूया. कांदा थोडासा झालाय, होत आलाय म्हणजे. आता याच्यामध्ये घालूया टोमॅटो, परतून घेऊया. गॅस मी मध्यमच ठेवलाय. आता पुन्हा एक 2-3 मिनिटांसाठी मी झाकण ठेवते. 5-6 मिनिटं झालेत. मी मध्ये एकदा चेक केला होता कांदा, तेव्हा झाला नव्हता, पण आता परफेक्ट कांदा झालेला आहे. त्या रेसिपीमध्ये कांदा टोमॅटो चांगला शिजणंच महत्त्वाचं आहे, कारण त्याचीच ग्रेव्ही होणार असते. छान झालाय कांदा अगदी. आता याच्यावर आपण घालूया आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स झालंय. आता याच्यावर आपण चिकन घालून घेऊया.
पुन्हा हे छान मिक्स करून घेऊया. आपलं चिकन सगळं मिक्स करून झालंय. आता आपण हे 10 मिनिटं असंच वाफ काढून घ्यायचंय. गॅस मी मंदच ठेवलाय. इथे 10 मिनिटं झालेत. आपलं चिकन छान असं वाफलंय आणि त्याला पाणी सुद्धा सुटलंय, पाहू शकता. त्याच्यामध्ये आपण आता हे खोबऱ्याचा कूट टाकून घेऊया. त्याच्यावर घालूया गरम मसाला आणि ही कसुरी मेथी. मीठ घालायचंय. आधी थोडंसं घालून घेतलंय, त्याच्यामुळे पुन्हा अंदाजाने घालायचं. कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचंय आणि याच्यात घालायचं थोडंसं गरम पाणी. पुन्हा मिक्स करायचं. परत एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. गॅस आता मी जरा वाढवते. 10-12 मिनिटं झालेत. आपण आता उघडून बघूया. छान घमघमाट सुटलाय अगदी. चिकन शिजलंय काय बघूया जरा. चिकन व्यवस्थित शिजलं गेलंय. मी आता गॅस बंद करते आणि चिकन सर्व करते. तर अशा प्रकारे कोणतंच वाटण वगैरे न करता चमचमीत असं सुकं चिकन तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कसं झालं आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी रहा. धन्यवाद.